New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील जवाहरनगर, हनुमाननगर परिसरात अनेक ठिकाणी जबरदस्तीनं विजेचे स्मार्ट मीटर बसवलं आहे. त्यामुळे जादा वीज बिल येत असल्यानं नागरिकांचा त्याला विरोध होत असून स्मार्ट मीटर काढून घेण्याची मागणी होत आहे. या पार्श्वभूमीवर वीज मंडळाच्या कबनूर आणि जवाहरनगर कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी आज भागात दाखल झाले. यावेळी माजी नगरसेवक राजू बोंद्रे यांच्यासह नागरिकांनी परवानगीशिवाय स्मार्ट मीटर बसवलं असल्यानं ते काढून घेण्याची मागणी केली. यावर अधिकाऱ्यांनी केंद्र शासनाच्या योजनेतूनच स्मार्ट मीटर बसवलं जात असल्याचं सांगत काही तांत्रिक अडचणी असल्यास त्या दूर करण्याची तयारी दर्शवली. तरीही विरोध करत स्मार्ट मीटर काढून घेण्यास भाग पाडलं. यावेळी काहींची वीज बिलं तपासण्यासाठी घेतली तर काही ठिकाणचे स्मार्ट मीटर काढून घेतले. याचबरोबर मीटरमध्ये काही तांत्रिक बिघाड आहेत का हे तपासण्यासाठी चार ठिकाणच्या स्मार्ट मीटरसोबत नव्याने स्मार्ट मीटर बसवले आहेत. यावेळी राजू बोंद्रे यांनी स्मार्ट मीटर बसवल्यानं जादा बिल येत नाही किंवा येत असल्यास ते कोणत्या कारणामुळे येतं हे नागरिकांना पटवून देऊनच नव्यानं स्मार्ट मीटर बसवण्याची मागणी केली. त्यास अधिकाऱ्यांनी सहमती दर्शवली आहे.